आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरजेत महापालिका अधिकाऱ्याच्या डोक्यात दगड घातल्याची घटना. घटनेच्या निषेधार्थ महानगरपालिका कर्मचारी संघटनेने रस्त्यावर उतरून मोर्चा काढला. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
अजामीनपात्र गुन्हा दाखल, अजामीनपात्र गुन्हा दाखल. हम सब, हम सब कामगार एकजुटीचा.
मिरज पाणीपुरवठा कार्यालय परिसर सध्या नशेखोरांचा अड्डा बनला असून या ठिकाणी एकाने पाणीपुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे यांच्या डोक्यात एका नशेखोरने दगड घालून जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या अजित पाथरुट याच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका कर्मचाऱ्याला मारहाण झाले प्रकरणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महापालिका कर्मचारी संघटनेने आज आक्रमक भूमिका घेतली. महापालिका मिरज कार्यालय समोर जोरदार निदर्शन आंदोलन केले. या आंदोलनानंतर मिरज शहर पोलीस ठाणे येथे मोर्चा काढून संबंधित आरोपीवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पाईप इन्स्पेक्टर संतोष कुंभार, शाखा अभियंता आनंद वाघमारे, शाखा अभियंता आलम अतार, अमजद पठाण, सागर कोळी, ईश्वर मेंढे, कामगार संघटना अध्यक्ष विजयराव तांबडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. मिरज पाणीपुरवठा कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर असल्याने यापूर्वीही कर्मचाऱ्यांवर हल्ले झाल्याची घटना घडली होती.
म्हणून काम करतोय आणि तिथं संदर्भात काल सकाळी मुजावर गल्ली दर्गा कमान परिसरात पाणी कमी दाबाने येते, या निमित्तानं सहाय्यक आयुक्त यांच्या समवेत भागात फिरती केली होती. त्या संबंधित संध्याकाळच्या शिफ्टमधल्या वॉलमन यांना सूचना देण्याकामी मी ऑफिस परिसरात आलो असताना, माझ्या टेबलला येऊन बसलो असताना एका इसमानं येऊन दगडाने मारहाण केली की तुमचे इथे खूप सगळ्यांचे नाटक चालू आहे, असे बोलून त्याने माझ्यावरती दगडाने हल्ला केला.
कुठं लागलं आणि किती टाके पडले?
डोक्याला मार लागलेला आहे आणि 5-6 टाके पडलेले आहेत.
घडला हा निंदनीय आहेच, पण यापूर्वी सुद्धा 2-3 वेळा कर्मचाऱ्यांच्यावर असा प्रसंग घडलेला होता. त्यावेळेला संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केली होती. काही मागण्या होत्या, तिथं कंपाऊंड हे भिंत बांधण्यात यावी, वॉचमन देण्यात यावा, गेट लावण्यात यावं, CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. पण आता फक्त कंपाऊंडची भिंतीचं काम सुरू आहे, बाकीची कामं काय करायची? अशा प्रकारे जर कामगार कामावर असताना जर जीवघेणा हल्ला होत असेल तर ह्याला कोण जबाबदार आहे? कारण कामगारांनी काम करायचं किंवा नाही हा प्रश्न उपस्थित झाला, कारण संरक्षणाचं काहीच नाही. त्याच्या उपर पोलीस स्टेशनमध्ये गेले असता जुजबी गुन्हे काहीतरी दाखल केलेले आहेत. त्यावर खरं वास्तविक शासकीय कामात हस्तक्षेप केला पण अजामीनपात्र गुन्हा पाहिजे, हाफ मर्डर सुद्धा त्यामध्ये गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, जे सेक्शन्स आहे त्याप्रमाणे. या प्रकारे काही झालेलं नाही आहे. आता मी मान्य आयुक्तांची व्हिजिट होती, इथे भेटायला गेलतो. आयुक्त साहेबांनी आम्हाला ऑफिसवर बोलवले म्हणून आम्ही भेटायला इथं आलेलो आहे. आता पुढील काय त्यांच्यावर चर्चा होऊन काय वेळेस ते पुढचा निर्णय घेतला जाईल सगळ्यांच्या संमतीने.
आज काय झालं? आज काम बंद आंदोलन किंवा काय निदर्शन?
नाही, काम बंद वगैरे आंदोलन काय नाही, पण ह्या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे. काळ्या फितीलावून आम्ही आता काम करत आहे.